लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दैनिक महान कार्यच्या वृत्ताची दखल. कोगनोळी राष्ट्रीय महामार्ग लगतचे खड्डे मुजवले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी कोगनोळीमध्ये प्रवेश करणाऱ्या रस्त्यावरती पूर्णतः खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं होतं. या संदर्भात दैनिक महान कार्यमधून सोमवारी बातमी प्रसिद्ध होताच बातमीची दखल घेऊन सोमवारी सकाळीच खड्डे मुजवून पूर्ण करण्यात आले. त्यामुळे प्रवासी व नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
संततधार पडणाऱ्या पावसामुळे राष्ट्रीय महामार्गावरती खड्ड्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामध्येच कोगनोळीमध्ये प्रवेश करणाऱ्या रस्त्यावरती सुद्धा पूर्णतः खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना, दुचाकीस्वारांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना मोठी तारेवरची कसरत करावी लागत होती. चारचाकी वाहन या खड्ड्यातून गेल्यानंतर अनेकदा अंगावरती पाणी उडून वादावादीचे प्रसंगही उद्भवले होते. या संदर्भात दैनिक महान कार्यमधून सोमवारी बातमी प्रसिद्ध होताच संपूर्ण खड्डे मोजून काम पूर्ण करण्यात आलं. त्यामुळे नागरिक, प्रवासी, विद्यार्थ्यांमधून दैनिक महान कार्यचं अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.